वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक सहा जून ते अकरा जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये अडीचशे रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त दोनशे रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता: सोनाली हॉटेल समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठ पर्यंत. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शहाण्णव अठरा पंच्याण्णव. ऑफर फक्त पाच दिवस. आजच भेट द्या. द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्यातील डिजिटल मीडियाला राज्य मान्यता मिळवून दिल्याबद्दल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांचा आज राज्य सरकारचा इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं अभिनंदनाचा ठराव करून शिवतीर्थजवळ साखर वाटून आनंद साजरा करण्यात आला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी राज्य सरकारने राज्य मान्यता द्यावी अशी मागणी करून सातत्याने पाठपुरावा केला होता. त्याला प्रतिसाद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी उत्तम प्रतिसाद देत डिजिटल माध्यमांना शासकीय जाहिराती संदर्भातील मार्गदर्शक सूचनांचे परिपत्रक जाहीर केलं. त्याबद्दल सातत्याने पाठपुरावा करणारे राजा माने यांचे अभिनंदन ठराव करण्यात आला. तसेच राज्य सरकारचे अभिनंदन करण्यात आलं. शिवतीर्थजवळ संघटनेच्या सदस्यांनी एकमेकांना साखर भरवली, तसेच नागरिकांनाही साखर वाटप केली. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटक विनायक कलढोणे यांनी अभिनंदनाचा ठराव मांडला. त्याला शहराध्यक्ष सलीम संजापुरे यांनी अनुमोदन दिलं, तर शहर उपाध्यक्ष विजय तोडकर व संतोष काटकर यांनी यावेळी मनोगत व्यक्त केली. संघटना आणि राजा माने हे डिजिटल मीडियातील पत्रकार आणि संपादकांच्या सदैव पाठीशी आहेत आणि भविष्यातही राहणार असल्याचा मनोदय विनायक कलढोणे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी जिल्हा महिला कार्याध्यक्षा प्रीती कलढोणे, खजिनदार रणधीर नवनाळे, तालुका उपाध्यक्ष राजू म्हेत्रे, अंजुम मुल्ला, रसूल जमादार, संतोष मुकाशी, निलोफर नायकवडी, मुबारक शेख, आसिफ संजापुरे, रोहन हेरलगे आदी उपस्थित होते.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या मागणीला यश आले आहे आणि अ, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तसेच राज्य शासनाने आदेश पारित केलेला आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकार संपादक यांना राजमान्यता देण्यात आली आहे. अ, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संपादक अध्यक्ष राजा माने तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा अभिनंदन अभिनंदनाचा ठराव आज इचलकरंजी महानगरच्या वतीने करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने आज या शासनाच्या निर्णयाचा आम्ही इचलकरंजीमध्ये साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे.